नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER कल्याण व ठाणे महानगरपालिका भरती, बघा, यामधील सर्व पदासाठी लागणारे पूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, कोल्हापूर ते कुडाळ यांच्या दरम्यान बघा खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते कुडाळ विचारले, यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कोल्हापूर ते कुडाळ विद्यार्थी मित्रांनो हनुमंते घाट लागतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंडी उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, अंडी उत्पादन बघा यांच्या संबंधीची क्रांती कोणती क्रांती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अंडी उत्पादनामधली वाढ म्हणजे रजत क्रांती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, मदुराई, जे की तामिळनाडू बघा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध मीनाक्षी मंदिर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, ग्रीन पार्क हे स्टेडियम बघा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? ग्रीन पार्क बघा हे क्रिकेटचं स्टेडियम आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, ग्रीन पार्क बघा हे क्रिकेटचं स्टेडियम कानपूर या शहरामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, पंचतंत्र या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? पंचतंत्र या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंचतंत्र या नावाचं पुस्तक विष्णू शर्मा यांनी बघा लिहिलेलं हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? भारतामध्ये विचारले राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या दिवशी असतो? बघा, बऱ्याचदा परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, 29 ऑगस्ट. विद्यार्थी मित्रांनो, या दिवशी बघा राष्ट्रीय क्रीडा दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजीवनसत्वाचं रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? अजीवनसत्वाचं रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा, सर्वांनी या ठिकाणी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. अजीवनसत्वाचं रासायनिक नाव म्हणजे रेटिनॉल. बघा, हे अजीवनसत्वाचं या ठिकाणी रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, अयोध्या बघा हे शहर विद्यार्थी मित्रांनो शरयू नदीच्या काठावर आहे.
प्रश्न क्रमांक 9 बघा, मानवी शरीरामध्ये विचारले चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? चेहऱ्यामध्ये विचारले हाडांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या 14 असते. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, 1 KB बरोबर खालीलपैकी किती बाईट होय? 1 KB बरोबर खालीलपैकी किती बाईट होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 1024 बाईट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे DMER भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, आपल्याकडे बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्न हे टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो बघा आपल्याकडे टेक्निकल या ठिकाणी जो सिलेबस आहे, बघा सिलेबसनुसार आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदाचे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. बघा तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा आता परीक्षेला कमी वेळ आहे, यामध्ये बघा या ठिकाणी सर्व विषयांची महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न हे कव्हर केलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात कमी साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? बघा सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वात कमी साक्षर जिल्हा कोणता आहे? तर नंदुरबार बघा जिल्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सर्वात कमी या ठिकाणी साक्षर जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक पावसाचं बघा ठिकाण असणारं आंबोली हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आंबोली बघा हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. मुंबई द्वैभाषिक बघा राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर सन 1956ला बघा द्वैभाषिक मुंबई राज्य यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? बघा सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर हरियाल महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी राज्य पक्षी आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? मिठागारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील, रायगड बघा जिल्ह्याला विद्यार्थी मित्रांनो मिठागारांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 6 बघा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील, रायगड बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, मकरंदगड हे महाराष्ट्र राज्यामधलं एक महत्त्वपूर्ण शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील मकरंदगड. विद्यार्थी मित्रांनो, सातारा या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण शिखर आहे. विषय क्रमांक 8वा बघा, कृष्णा नदीची या ठिकाणी आपल्याला उपनदी ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी 4 नदी आहेत. कृष्णा नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे? तर भीमा नदी विद्यार्थी मित्रांनो कृष्णा या नदीची या ठिकाणी एक प्रमुख उपनदी आहे. विषय क्रमांक 9 बघा, कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते पणजी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील कोल्हापूर ते पणजी बघा यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक 10 बघा, बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? श्री बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील पाली रायगड या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सर्वांनी आता योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सागरेश्वर हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 बघा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. विषय क्रमांक पुढचा बघा, नॅशनल हायवे क्रमांक 50 खालीलपैकी कोणता आहे? नॅशनल हायवे क्रमांक 50 विचारलाय, खालीलपैकी कोणता आहे? बघा, पुणे ते नाशिक विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय बघा नॅशनल हायवे क्रमांक 50 ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र जवाहर नगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. संरक्षण साहित्य निर्मिती बघा निर्मिती केंद्र विद्यार्थी भंडारा जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याला एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? बघा, सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राला एकूण किती राज्यांच्या सीमा आहेत? तर एकूण 6 राज्यांच्या बघा या ठिकाणी सीमा या लागलेल्या आहेत. विषय क्रमांक पुढचा बघा, मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे तानसा बघा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, तानसा हे धरण बघा ठाणे या जिल्ह्यामधले या ठिकाणी ते प्रमुख धरण आहे. विषय क्रमांक पुढचा बघा, गणपतीपुळे हे समुद्रकिनाऱ्यावरील निसर्गरम्य स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गणपतीपुळे बघा हे ठिकाण रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा, धुळे हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, सर्वांचे या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं आहे. धुळे बघा हे शहर पांझरा नदीच्या काठावर आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विषय क्रमांक पुढचा बघा, विल्सन बंधारा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? विल्सन बंधारा कोणत्या नदीवरचा बंधारा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. विल्सन बघा हा बंधारा प्रवरा या नदीवरचा या ठिकाणी एक प्रमुख बंधारा आहे. विषय क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि कोयना यांचा संगम बघा प्रीती संगम बघा सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी होतो?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कृष्णा आणि कोयना यांचा संगम बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तो प्रीती संगम या ठिकाणी होतो? बघा, प्रीती संगम कराड, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंढरपूर या ठिकाणी विचारले अर्धवर्तुळाकार चंद्रासारखा आकार बघा आकार धारण करणारी नदी म्हणजे चंद्रभागा नदी. बघा, चंद्रभागा नदी म्हणजेच खालीलपैकी कोणती नदी होय? भीमा नदी होय. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यग्रहण नेहमी कोणत्या दिवशी होत असते? सूर्यग्रहण विचारले नेहमी कोणत्या दिवशी होत असते? सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बघा सूर्यग्रहण नेहमी हे अमावस्येला होत असते. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वाधिक तेलबियाचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक तेलबियाचं उत्पादन हे जळगाव या जिल्ह्यामध्ये होते. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमरावती जिल्ह्यामधलं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं आहे? अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर वैराट विद्यार्थी मित्रांनो हे अमरावती या जिल्ह्यामधलं सर्वोच्च या ठिकाणी शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, थायलंड या देशाची राजधानी कोणती आहे? तर बँकॉक बघा थायलंड या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक बघा, भारतामधला पहिला रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणता आहे? बघा, सन 1853 भारतामधला पहिला लोहमार्ग सुरू झाला होता. तर भारतामधला पहिला रेल्वे मार्ग कोणता आहे? तर मुंबई ते ठाणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा पहिला भारत मंत्री होण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळाला होता? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. भारताचा भारत मंत्री होण्याचा मान कोणाला मिळाला होता? तर लॉर्ड स्टॅनले. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मद्रास प्रांतामध्ये विचारले होमरूल चळवळ खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली होती? मद्रास प्रांतामध्ये विचारले होमरूल चळवळ कोणाच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली होती? तर ॲनी बेझंट बघा यांच्या नेतृत्वामध्ये मद्रास प्रांतामध्ये होमरूल चळवळ ही सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय गीत बघा वंदे मातरम हे खालीलपैकी कशामधून घेतलं? बघा, आपलं बघा राष्ट्रीय गीत कोणतं आहे? वंदे मातरम बघा हे आपल्या ठिकाणी राष्ट्रीय गीत आहे, तर ते खालीलपैकी कशामधून घेतलेलं आहे? बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ बघा या कादंबरीमधून वंदे मातरम बघा हे गीत घेण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव खालीलपैकी काय आहे? बघा, सोपा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव खालीलपैकी काय आहे? तर नरेंद्र बघा हे स्वामी विवेकानंदांचं या ठिकाणी मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पंतप्रधान बघा यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालय बघा विचारले. बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतो? सर्वोच्च न्यायालयामध्ये विचारले विद्यार्थी मित्रांनो, न्यायाधीशांची संख्या खालीलपैकी कोण ठरवतो? तर संसद. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्ष करण्यात आला होता? तर विद्यार्थी 42व्या घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ 6 वर्ष करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा कलम 51 अ मध्ये बघा मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या किती आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. मूलभूत कर्तव्य कलम कोणता आहे? तर मूलभूत कर्तव्य कलम 51 अ आहे. यामध्ये मूलभूत कर्तव्य संख्या एकूण 11 आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, 52 कशी बघा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? 52 कशी हा काव्यसंग्रह तर सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 38 बघा, शेतकरी संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? शेतकरी संघाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी बघा शेतकरी संघाची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये अतिपूर्वेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये अतिपूर्वेकडचा जिल्हा विचारलाय तर गडचिरोली बघा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अतिपूर्वेकडचा या ठिकाणी जिल्हा आहे. सन 2011च्या जनगणनेनुसार बघा भारतामध्ये विचारले लोकसंख्येची घनता किती होती? सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची घनता 382 चौरस किमी. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बिहारचे दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, बिहारचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, कोशी. बघा या नदीला बिहारचे दुःखाश्रू या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सलाल बघा हा चिनाब नदीवरचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सलाल बघा हा चिनाब नदीवरचा प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर बघा जम्मू काश्मीर बघा राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सलाल बघा चिनाब नदीवरचा बघा प्रकल्प जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनंतगिरी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, अनंतगिरी हे थंड हवेचं ठिकाण आंध्र प्रदेश या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोणार्क येथील बघा सूर्य मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील. कोणार्क येथील सूर्यमंदिर पहा ओरिसा राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिलवाडा जैन मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? दिलवाडा जैन मंदिर विचारले विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या राज्यामध्ये आहे? मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर दिलवाडा जैन मंदिर राजस्थान राज्यामध्ये, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा खालीलपैकी कोणता आहे? भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा कोणता आहे? तर विजयंता विद्यार्थी मित्रांनो भारतीय बनावटीचा या ठिकाणी पहिला रणगाडा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले सर्वात जास्त लिंगगुणोत्तर प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? सर्वात जास्त लिंगगुणोत्तर प्रमाण केरळ राज्यामध्ये, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीनगर हे शहर विचारले कोणत्या नदीच्या काठावर आहे? श्रीनगर हे शहर बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. श्रीनगर बघा हे शहर झेलम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जाणारा सण आहे? कार्निवल बघा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जाणारा सण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे DMER Kalyan Dombivli महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आणि बघा संबंधित या ठिकाणी विषयाचे टेक्निकल प्रश्नांच्या या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.